नमस्कार, जय महाकाली. आज 26 मार्च मंगळवारचा दिवस आहे. आम्ही सर्वजण पुण्यातील आंबेगाव या ठिकाणी चौधरी परिवाराच्या घरी देवीच्या गेनमाळीच्या कार्यक्रमासाठी, जागरणाच्या कार्यक्रमासाठी निघालोय. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कशा पद्धतीने आईसाहेबांच्या गेनमाळीचा कार्यक्रम होतोय. भक्ताला शिष्याला आंघोळ घालून गुरुच्या मांडीवर बसून कान फुकून कशा पद्धतीने गेनमाळ होते याचा तुम्हाला घरबसल्या आनंद घेता येईल. आणि जर व्हिडिओ आवडले तर तुमच्या प्रियजनांना नक्की व्हिडिओ शेअर करा.
सरक माग.
थोडं थोडं घाला. असू द्या मागं. ए, उभी राहा. मनीषा, उभी राहा.
ए.
अंगावर पाणी घ्यायचं नाही. अंगावर पाणी घ्यायचं नाही.
संसार सुख ही सोडून सारे भक्त जत्राला गेली. आराधी मीरा होऊन गोळा देवीचा गुणगान गाती. संपन्न मोठा भक्ताचा लोटा, संपन्न मोठा भक्ताचा लोटा, दर्शन लागती लाईन, दर्शन लागती लाईन. तुळजापुरात स्वर्गच उतरवला, त्या माझ्या अंबाबाईनं. पांढरनाथ स्वर्गच उतरवला, त्या माझ्या काळूबाईनं. आस वेडूला पाण्याची, पुण्याच्या राणी राणी राणी, आवड निवड मोठ्याची, आवड निवड मोठ्याची, आवड निवड मोठ्याची. दर्शन देती वाऱ्यावाणी येते, दर्शन देती वाऱ्यावाणी येते, तेरत पालखी जाईन, तेरत पालखी जाईन. तुळजापुराला स्वर्गच उतरवला, त्या माझ्या अंबाबाईनं. तुळजापुराला स्वर्गच उतरवला.
हळदीन पिवळी अंबाई सावळी, हळदीन पिवळी काळूबाई सावळी, रमली हलगीच्या धाईना, रमली हलगीच्या धाईना, तुळजापुरान स्वर्गात उतरवला माझ्या अंबाबाई, तुळजापुरान स्वर्गात उतरवला माझ्या अंबाबाई.
दारी तुझे येऊ, रूप तुझं पाहू, तान भूक माझी भागली. तान भूक माझी भागली. अंबाबाई, आई तुला हळद लागली. अंबाबाई, आई तुला हळद लागली. काळूबाई, आई तुला हळद लागली.
काळूबाई, आई तुला हळद लागली. काळूबाई, आई तुला हळद लागली. काळूबाई, आई तुला हळद लागली. चैती गोडवला आई तुझा ताट, चैती गोडवला आई तुझा ताट, चैती गोडवला आई तुझा ताट. आईला हळद पहिली गुरुवाच्या हाताला,
आईला हळद पहिली.
आ.
तुला अजून काय मी मागावं, तुला अजून काय मी मागावं, गुरुला माझ्या सुख लागावं, गुरुला माझ्या सुख लागावं, अंबाबाई गुरुला माझ्या सुख लागावं.
शास्त्र पुराणात गुरुन दिलं ज्ञान, म्हणून जगी साऱ्या मिळतो मला मान.
शास्त्र पुराणात गुरुन दिलं ज्ञान, म्हणून जगी साऱ्या मिळतो मला मान.
नाव घेता ताण भूक भागावा, नाव घेता ताण भूक भागावा, गुरुला माझ्या सुख लागावं, गुरुला माझ्या सुख लागावं, काळूबाई गुरुला माझ्या सुख लागावं.
गुरुला माझ्या सुख लागावं, गुरुला माझ्या सुख लागावं,
गुरुज्ञानाने झालो एवढा मोठा, जीवनात नाही माझ्या होणार तोटा. गुरुज्ञानाने झालो एवढा मोठा, जीवनात नाही माझ्या होणार तोटा. गुरुचरणी भोगावा, गुरुचरणी भोगावा. गुरु चुकला अंबाबाई, गुरुला माझ्या चुकला अंबाबाई, गुरुला माझ्या चुकला. तुला अजून अंबाबाई मी मागावा, तुला अजून काळूबाई मी मागावा. गुरुला माझ्या चुकला अंबाबाई, गुरुला माझ्या चुकला अंबाबाई, गुरुला माझ्या चुकला. हे नशीब मानवी पुण्य वाढवू दे, नशीब मानवी पुण्य वाढवू दे. गुरुच्या मांडीवरी माझा प्राण जाऊ दे, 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 गुरुच्या मांडीवरी माझा प्राण जाऊ दे. रक्ताचा जरी नसला तरी मानिला मी बापा, ऐका जन्माचे माझे हे त्यावेळी रूपनयना पुढं येऊ दे, त्यावेळी रूपनयना पुढं येऊ दे, गुरुच्या मांडीवरी माझा प्राण जाऊ दे.
खरं सांगा, कुठलं फळ आवडतं तिला?
ती खुणवती सांगू नका म्हणून.
होय ना? बरं, आम्हाला माहिती, जाऊ दे. हा, डोळे झाक, झाक डोळे, उचल दे. जरा उठून मग मी सांगतो ना थोडं पाय परडी जरा हात तिला उठू द्या.
देवीपाशी ठेवा बरं.
परत एकदा, बरोबर आहे का नाही? तुला माळ परडी दिली या चौकावरती, जे काय एवढा खर्च केला दोन मंत्रासाठी, बरोबर आहे ना? ते मंत्र तुला गादीवर दिले का नाही? खरं सांगायचं, माझं मन समाधानासाठी नाही. दिले का नाही? का नुसते आई राजा उदे उदे म्हणलो का सर्व मंगल मांगल्य म्हणलो? जे काय आंबाबाईला मंत्र आंबाबाईचा दिला, येडायचा दिला, बिनगायचा दिला, काळूबाईचा दिला, धावची पाटलाचा दिला, हे मंत्र सगळे तुला दिलेत आज. दिले म्हणजे ते कशासाठी? नुसती घरात ठेवण्यासाठी नाही. जगदंबा दिली, देव आला, नुसता देव नाही का घरात पूजायचा आणि देवाने मला काय दिलं म्हणायचं त्यासाठी नाही. जसं आपण शाळेत जातो, आपला शिक्षक शिकवतो, त्याचा आपण पाठांतर केलं तर पास होणार नाही तर होणार आहे का? तसं आज तुला या चौकावर मी जे काय माळपरडी दिली, माळपरडी देऊन तुला जे मंत्र दिले ते मंत्र तू पाठ केले, ते मंत्र तुझे सिद्ध झाले तरच तुला या देवातला देव सापडणार आहे. नाहीतर फक्त घरात पूजायचं, 2 वर्षांनी परत नंतर म्हणायचं बाई मला काय कळतच नाही देवाचं. तू केलंच नाही, तो मंत्र म्हणलेच नाही, तुला कळन कसं? मग हाय नंतर गुरुच्या नावाने वाटायचं, गुरु चांगला भेटला नाही, त्यांनी त्याचं काम केलं. हा, त्यांनी जर तुला मंत्र दिले नाही तर तू चुकीची, तर तो चुकीचा. मंत्र देऊन पण तो चुकीचा आहे का? नाही. शिक्षकाने शिकवलं तरी जो विद्यार्थी अडाणी राहतो ते शिक्षकाची चुकी नसती, ती चुकी कोणाची असती? हा, त्याच्यामुळे तुला जे मंत्र दिले ते मंत्र म्हणायचे, ते मंत्र सिद्ध करायचे. मंत्र सिद्ध होण्याचे दिवस हे ग्रहण, शनी अमावस्या असे काही कालावधी असतात, त्याच्यामध्ये मंत्र सिद्ध होतात. रोज आपला वेळातला वेळ काढून मंत्र 10 मिनिटं तरी ते मंत्र दिलेले मंत्र पठण करायचे, बरोबर आहे? कुठला मंत्र कुठल्या वारी घ्यायचा हे तुला आम्ही सांगू. बरं, मंत्र पठण करण्याची गरज आहे. दुसरी गोष्ट, या चौकार तुला आज सोन्यासारखी जगदंबा दिली, तू म्हणे गुरुला फळ वाहिलेले, हे वाहिलेलं फळ कधी आयुष्यभर खायचं नाही, हे फळ सोडले. माझ्या पाठीला डोळे नाही, मी बघायला आलो नाही. बरं, आपण जे गुरुला वचन दिलं असतं, गुरुने पण दिलेलं असतं गादीवरती, इथं तुला दूध पाजताना तू काय वचन दिलं?
काय वचन दिलं दूध पिताना आज इथं हातावर ठेवून? गुरु शिष्याचं नातं हे आयुष्यभर जपत. गुरु शिष्याचं नातं म्हणजे माई लेकराचं नात्यासारखं असतं. लोक काही त्याचा वेगळा अर्थ लावतात. माई लेकराचा नाही का नात्यासारखं गुरु शिष्याचं नातं असतं. हे पिऊन तू शपथ घेतली, बरोबर ना? त्या शक्तीचा आपल्या शरीरामध्ये शेवटच्या श्वासापर्यंत त्या शक्तीचा मान ठेवायचा आणि ती शपथ हे करायची असते. त्यामुळे या फळाचं कधी काय आयुष्यभर फळ कधी खायचं नाही. गुरुला वाहिले गुरुपौर्णिमाला येताना जो काय आपल्या गादीचा आकमान आणि हे फळ 1.25 किलो हेच फळ म्हणजे फळ असलं हेच आणचे 1.25 किलो मोठं करून, हा हे फळ 1.25 किलो घेऊन यायचं, बरोबर आहे? फळ ठेवा. आज तुला माळप्रडी आली, जगदंबेचे सोन्याचं ताट आलं. हे सोन्याचं ताट मुळे ही ना येळू बांबूची परडी म्हणून सांभाळायची नाही, नाहीतर लोक ती घेतात, ती आहे परडी येळू बांबूची म्हणून तिला आलं तुमच्या घरात सुद्धा कोणाचं जवळचं असो लांबचं असो, तुम्ही मागं पुढं बघत नाही. तुळजापूरला पण जायला भेटतंय सारखं 2 महिन्यातून 3 महिन्यातून, नाही का नाही? म्हणून जायचं परडी तिथं ठेवायची आणि दुसरी घेऊन यायची, बरोबर आहे का? काही चुकीचं आहे? परडी सोडायची का नाही? परडी सोडायची का नाही? लवकर सांगायचं. सोडायची का? सोडायची सुतक पडलं म्हणून. साडी पैठणी घेतली का नवऱ्याने, ती सोडसाल का? गळ्यामध्ये चांदीचा टाक येतो, सोडसाल का? तर या परडीची किंमत 500 रुपये म्हणून तुम्ही सोडताय. तिची किंमत जर झाली 10,000 तर मग सोडसाल का? मग मरू देतो मी आला त्याच्या परीने असं म्हणसाल आणि तीच परत धुवून परत आणसाल. ती सोडायची नसती. ती परडी हे सुवर्णाचं ताट आहे, ती लयच खराब झाली तर आपल्या गुरुला विचारून गुरुच्या संगतीने तिची काहीतरी विल्हेवाट होईल चांगल्या ठिकाणी, अशा ठिकाणी तिची विल्हेवाट लावायची, तेव्हा नवीन परडी घ्यायची. सारखी सुतकाची बदलायची नाही. ती सुवर्णाचं ताट म्हणजे ती साक्षात जगदंबा आहे. लोक काही काही देवा उभ्या करत नाही, फक्त माळपरडीलाच देवी मानतात, त्या ताटालाच देव मानतात. आणि तेच ताट कुठं पण पायदळी ठेवून येता तुम्ही, तुम्हाला सुताक इटाळ पडलं म्हणून. फक्त तुमचं सुताक आणि इटाळ फक्त परडीला आहे. तुमच्या घरातल्या देवांना नाही, चांदीच्या टाकांना नाही, तुमच्या साड्यांना नाही, तुमच्या धान्यांना नाही, फक्त परडीलाच आहे. बरोबर आहे ना? घरातलं धान्य फेकून देता का? मग तिलाच का, ती जगदंबा आहे, तिला फेकायची नाही. जायचं आलं सुद्धा तुळजापूरला जायचं, आपलं तुळजापूर नाही जमलं, आपलं इथं कुंडलपूर तुकायचं नाही का मंदिर आहे तिला, तिथं पण कल्लोळ आहे. नाही जमलं तर शक्यतो तुळजापूरला जायचं. नाही कुणाला काय जमलं एवढा लांब जायला बाबा, जायचं कुलवामध्ये परडी धुवून आणायची, घरी यायची, सारवायची, परडी भरायची, झाली नवीन, काय त्याला दुसरं लागतंय, बरोबर आहे का नाही? असंच काढायचं. त्याच्यामुळं तिला जपायचं. जोगवा आपला तो जो जोगवा मागायचा आहे तो मंगळवारी आणि पौर्णिमा ह्यालाच मागायचा. आमोशाला कधी जोगवा मागायचा नाही. नवरात्रामध्ये पण कधी परडे हलवायची नाही, नाहीतर नवरात्रामध्ये देव बसतो घटी, तुम्ही परड्या घेऊन हिंडत आहे देवघरात, तुझी सेवा करायची सोडून बाहेर रोज हिंडती परडे घेऊन. आणि परडीत काय आणायचं? तांदूळ आणि पीठ. नवरात्रामध्ये तांदूळ पीठ आणाव का?
तिला उपास असतो, बरोबर आहे का नाही? ती बोललीच, तिला तसं बोलायच लागत आहे का नाही? त्याच्यामुळं फक्त त्यामुळे नवरात्रामध्ये परडी जोगवा मागाय जायचं नाही. हा, परडी हलवायची नाही, एवढं लक्षात ठेवायचं. एवढे महत्वाचे नियम पाळ. हा, आता आपण जोगवा मागू.